पाणीदार माजी आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत यांनी प्रभाग क्रमांक चार मधून अनुसूचित जातीमधून राखीव गटातून मला स्वतःला संतोष उर्फ भूपेंद्र कुमार कांबळे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर ओपन महिलेच्या ठिकाणी जे गेल्या वेळेला बांधकाम सभापती, शिक्षण सभापती म्हणून संतोष उर्फ साहेबराव कोळी यांनी सातत्यानं दहा वर्ष काम करत आले. त्याचबरोबर त्यांची आई नीलाबाई कृष्णा कोळी गेल्या वेळेला त्या नगरसेविका दोन हजार बाराला होत्या. दोन हजार सतराला संतोष उर्फ साहेबराव कोळी यांनी निवडणूक लढवली. स्वतः ते सभापती म्हणून आपल्या नगरपालिकेमध्ये कार्यरत राहिले. खरं तर ही आमची उमेदवाराची जी पोचपावती आहे ते विकास कामामुळं आम्हाला पोचपावती मिळालेली आहे. सातत्यानं साहेबराव असेल, स्वतः मी भूपेंद्र कांबळे असेल, लोकांच्या जनसंपर्कात राहून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. नगराध्यक्ष उमेदवारासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. ते फक्त जिल्ह्याचाच नव्हे, तालुक्याच नव तालुक्याचाच नव्हे, शहराचाच नव्हे तर जिल्ह्याचा मार्केट कमिटी सभापती म्हणून काम करत आहेत. त्यांना स्वर्गवासी बी आर काका शिंदे, त्याचबरोबर स्वर्गवासी अशोकदादा शिंदे यांचा वारसा लाभलेला आहे. जत शहरात सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जे विरोधामध्ये उभा राहिलेले आहेत ते डॉक्टर रवींद्र आरळी या हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांचं काम आहे. ते लोकांच्या मध्ये कोणत्याही सुख दुःखात किंवा जनसंपर्कात नसतात. त्यांना दोन वेळेला विधानसभेला आणि त्याचबरोबर गेल्या नगराध्यक्ष वेळेला त्यांना डावललेलं आहे. आणि जे तिसरे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेशरावजी शिंदे सरकार उभारलेले आहेत, खरं तर त्या आपल्या काँग्रेस पक्षाच्या मताची विभागणी करून डॉक्टर आरळी यांना फायदा व्हावा म्हणून त्यांची ती उमेदवारी आहे. लोकांनी मत टाकताना, मत करताना पाच वर्षातून आपल्याला एकदाच मतदान करायचं आहे. थोडंसं थांबून विचार करून कामं करणारे व्यक्ती कोण आहेत हे बघून साहेबराव असेल, भूपेंद्र कांबळे असेल, त्याचबरोबर नाना शिंदे असतील यांना निवडून आणावं हे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.